नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं 7 Rounds Infotainment मध्ये स्वागत करतो. ऐन दिवाळीच्या काळात ऑल टाइम हायला पोहोचलेल्या सोन्याच्या आणि चांदीच्या किमतीत गेल्या काही दिवसात लक्षणीय घट झाली आहे. त्यामुळे ग्राहकांच्या चेहऱ्यावर आनंद दिसू लागला आहे आणि आता भविष्यात प्रतिग्राम किमती आणखीन घसरतील अशी आशा निर्माण झाली आहे. दिवाळीनंतर जरी भारतीय सराफा बाजारात सोन्याची किंमत थोडी का होईना कमी झाली असली तरी एकूण किमती अजूनही आवाक्याच्या बाहेरच आहेत. 2025 या वर्षाचे शेवटचे 2 महिने उरलेले असताना इन्व्हेस्टर्सचं लक्ष आता 2026 कडे वळू लागलं आहे. 2026 मध्ये सोन्या चांदीचा भाव वाढेल की कमी होईल, आत्ताच gold silver मध्ये इन्व्हेस्ट करावं की थोडं थांबावं, असे प्रश्न लोकांच्या मनात निर्माण होऊ लागले आहेत. दरम्यान बाबा वेंगाने 2026 मध्ये ग्लोबल लेवलवर मोठ्या घडामोडींमुळे सोन्याच्या किमतीत मोठी वाढ होईल आणि बाजारातील मंदीमुळे सोन्याच्या किमती विक्रमी वाढतील असं भाकीत करून खरेदी करणाऱ्यांचं tension वाढवलं आहे. चला जाणून घेऊया बाबा वेंगाने नक्की काय सांगितलं आहे ते. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा, म्हणजे यापुढे सुद्धा असेच इंटरेस्टिंग विषय घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. रहस्यमयी बाबा वेंगा ज्यांनी पूर्वी सांगितलेल्या बऱ्याच गोष्टी खऱ्या ठरल्या आहेत, त्यांनी 2026 मध्ये सोन्याच्या किमतीत मोठी वाढ होण्याची शक्यता वर्तवली आहे. वेंगा म्हणतात की ग्लोबल मार्केट्समध्ये अनरेस्ट निर्माण होऊ शकते, ज्यामुळे मंदी येण्याची शक्यता आहे. ही त्यांची भविष्यवाणी जर खरी ठरली आणि जागतिक पातळीवर मोठं संकट आलं, उदाहरणार्थ कोरोनाचा काळ किंवा युद्धाचं वातावरण किंवा नैसर्गिक आपत्ती वगैरे वगैरे, तर सोन्याच्या किमती नवीन विक्रम गाठू शकतात. एक्सपर्ट्सनुसार जर असं झालं तर वर्षभरात सोन्याच्या किमतीत 25 ते 40% वाढ होण्याची शक्यता आहे. 25 ते 40% वाढ म्हणजे जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं तर पुढील दिवाळीपर्यंत सोन्याच्या किमती 1,60,000 ते 1,80,000 प्रति 10 ग्राम पर्यंत उसळी घेऊ शकतील आणि सोन्याचा एक नवीन विक्रम होण्याची शक्यता आहे. तुम्ही जर gold rates follow करत असाल तर तुमच्या लक्षात आलं असेल की दिवाळी आधी सोन्याच्या किमतीत लक्षणीय वाढ झाली आणि प्रति 10 ग्राम 1,30,000 पर्यंत पोहोचली. मात्र गेल्या काही दिवसांपासून सोन्याचा भाव घसरत आहे. ग्लोबल इश्यूज आणि इकॉनॉमिक अनसर्टन्टीमुळे सोन्याच्या किमतीत वाढ झाली असं तज्ज्ञांचं म्हणणं असून इन्फ्लेशन, ट्रेड रिलेटेड इश्यूज आणि चलनातील चढउतार यांसारखे घटक इन्व्हेस्टर्सना सोन्यासारख्या सेफ इन्व्हेस्टमेंट ऑप्शनकडे वळण्यास प्रवृत्त करत आहे. बाबा वेंगानी जे भाकीत केलं आहे ते खरं आहे की खोटं हे आपल्याला येणारा काळच सांगेल. आत्ताच्या भावाला सोनं घ्यावं की भाव अजून उतरल्यावर सोनं खरेदी करावं, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच मार्केट रिलेटेड अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये ते देखील सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.